बासर येथील दगडामधील सरस्वती मातेचं तुम्ही मंदिर पाहिलं आहे का? तर मित्रांनो, या मंदिराला जाण्यासाठी तुम्हाला रेंगत जावं लागेल, कारण की खूपच रस्ता कमी आहे आणि इथे जाड माणूस देखील मावू शकत नाही. तर माझ्यामध्ये 4-5 मित्र होते आणि त्यांनी दर्शन घेतलं मित्रांनो. त्यांच्या पाठीमागे मी पण गेलो. तुम्ही पाहू शकता इथे 4-5 माणसं बसण्यासाठी सुद्धा जागा आहे. तर आम्ही सरस्वती मातेचं दर्शन दगडामधल्या घेतलेलं आहे आणि आम्हाला रेंगतच बाहेर निघावं लागलं आहे, कारण की इथे खूपच कमी जागा असल्यामुळे बाहेर निघण्यासाठी खूपच मजा येत असते. आणि तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, बासरला हे कुठं आहे, तर तुम्ही मंदिरापासून उजव्या साईडला रस्ता जातो, त्या रस्त्याने तुम्ही दगडावरती तिकडे येऊ शकता. तर जाण्यासाठी तुम्हाला मार्ग जे आहे त्याचा पण मी ब्लॉग व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पहा. तुम्ही इकडून चालत चालत गेल्यानंतर तुम्हाला इकडे खूपच भारी व्ह्यू पण पाहायला मिळेल आणि समोर चालत चालत गेल्यानंतर या मातेचं मंदिर तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, इथून जे तुम्हाला समोर दिसत आहे ना मंदिर, तेच दगडामधील सरस्वती मातेचे मंदिर आहे. तर इथे खूपच भाविकांची गर्दी होत असते. जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत कधी बासरला जाऊन जर या मंदिराला गेला नसाल तर प्लीज आमच्या व्हिडिओला पाहून तुम्हाला जाण्यासाठी मार्ग देखील मी दाखवला गेला आहे. आणि तुम्हाला हा मोठा धोंडा दिसत आहे ना, तर या धोंड्याखाली सरस्वती माता आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत.